अ, नमस्कार, मी doctor Avneesh Gupte, spine super specialist, Vinayak hospital, Undri, Pune, Maharashtra. आज एक स्पेशल इंटरव्ह्यू घेतो. नॉर्मली आपण खूप रेग्युलर इंटरव्ह्यू करत होतो पेशंटचा, पेशंटची मनोगत, पेशंटचा काय तक्रारी आहे, फरक पडला नाही पडला ट्रीटमेंटनंतर किंवा ऑपरेशननंतर. तशा तीन हजार व्हिडिओ आपले सोशल मीडियावरती उपलब्ध आहे, मराठी, इंग्लिश आणि हिंदीचे वेगळे. पण इथे आमचं एक उद्देश आहे, आमच्या सर्व टीमचा, कोर कमिटी टीमचा उद्देश आहे की कसतरी महाराष्ट्रामध्ये मणके बाबतीत जे गैरसमज आहे ते कमी कर कमी झाली पाहिजे आणि लोकांनी ट्रीटमेंट मणक्यांची घेतली पाहिजे. सांगायचे तात्पर्य आहे की मणक्याचा आजार इतके किरकोळ असतात शक्यतो जास्तीत जास्त की पेशंट पाच पाच मिनिटात बरे होतात ऑपरेशन नंतर. इथे दोन तीन व्यक्ती तुम्हाला असं बोलताना दिसणार की ऑपरेशन तर दहा मिनिटात ऑपरेशन करून बरे झाले आणि चालायला लागले. व्याधी दहा वर्षापासून, पण ऑपरेशन करून दहाव्या मिनिटात चालायला लागले आणि त्रास काहीच नाही आहे. तर आता असे पेशंट्स काही इथे भेटणार आणि आपले म्हणजे पेशंट फार लवकर बरे होऊ शकतात, पण लोकांना माहिती नसल्यामुळे लोक घाबरतात किंवा निर्णय घेता येत नाही आणि नंतर ते पॅरालिसिस त्यांना होतो, कारण शिर दबल्यानंतर घासल्यानंतर पायाची ताकद जात असते. आणि आज पण असे ओपीडीमध्ये दोन तीन पेशंट आले ज्यांची पायाची ताकद, आता पण जे काका आतमध्ये व्हीलचेअर आलेले आहेत त्यांची शिर घासून घासून पायाची ताकद गेलेली आहे, लघवी संडासा ताबा गेलेला आहे. तर हे सर्व होऊ नये, भीतीपोटीमुळे होतो आणि अल्टिमेटली पेशंट झोपून जातो कायमचा. म्हणजे मला सांगताना लई दुःख वाटतंय की आपण गॅरंटीसारखं देतो की पेशंट तासाभरात चालणार, दोन तासात बरा होणार, संध्याकाळी किती पण चालणार आणि सर्व पेशंट बरे झालेले आहेत. पण कुठे जरी गेलो महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये कुठेच लोकांना वाटतं मणके झाला आता काही चालणार नाही, किंवा आजूबाजू लोक घाबरून टाकतात की मणक्यांचा आहे तर ऑपरेशन करूच नका, ऑपरेशन तर मणक्यांचे होतच नाही आहे. हे गैरसमज इतकी जास्त मोठी आहे, ते कसे कमी करायचे ह्याच्यासाठी इंटरव्ह्यू आहे. आज ज्यावेळेस श्रोता आता ऐकतात इतके इतके लोक बसून, की त्यांना त्यांना पण माहिती हेच होतं की ऑपरेशन तर काका बसले, काल बोलणं झालं होतं, ते म्हणलं की आम्हाला सांगितलं करूच नका ऑपरेशन. म्हणजे खूप वेळ चर्चा झाली काल. म्हणजे हे गैरसमज कसं कमी करायचे, भाऊ होते काल, त्यांच्या वडिलांचं ऑपरेशन झाले, सरपंच आहे. तर सांगायचं तात्पर्य आहे की हे कसं गैरसमज कमी करायचे, आम्ही तुमच्या तुम्हाला बोलून तुमच्या माध्यमातून ते गैरसमज कमी करू कमी करू शकतो. आम्ही खेडेगावात जाऊन प्रत्येकाला सांगू शकत नाही गावाकडे, पण आता जे पेशंट म्हणतात ते तरी ऐकलं पाहिजे, त्यांची शस्त्रक्रिया झालेली आहे, सक्सेस झालेली आहे, ते तरी ऐकून घेतलं पाहिजे. आणि गावी जाऊन तुम्हाला पंधरा लोकांना वीस लोकांना सांगितलं तर पंधरा वीस कुटुंब जरी तुमच्या सांगण्यावर बरे झाले, मार्गदर्शन त्यांचं भेटलं व्यवस्थित की हा होते बरं इथे ट्रीटमेंट जाऊन, तर कमीत कमी त्यांचं कुटुंब तरी बरा होईल ना. आता आज चर्चा थोडी वेगळी आहे, आज आपण पेशंट बरोबर बोलतोय, पण आता आम्ही त्यांचे नातेवाईक पण बोल घेणार आहोत की त्यांनी पण किती त्रास सहन केलेला आहे. पण पेशंट सोबत नातेवाईक पण त्रास सहन करत असतात.
त्यांचे पण टाइम त्याच्यामध्ये जातो, दवाखान्याला दाखवून गोळ्या खाण्यामध्ये खूप दिवस जातो, खर्च होतो, मनाचा अपघात, पैशाचा अपघात, सगळ्या प्रकारचा त्यांचा त्रास होत असतो. तर आज चर्चा आहे की एवढे पेशंट आहे आणि ह्यांचे शस्त्रक्रिया किंवा ट्रीटमेंट झालेली आहे, प्रत्येकाची ट्रीटमेंट झाली नाही, प्रत्येकाची शस्त्रक्रिया मी करत नाही. निम पेशंट आपल्याकडे ॲडमिट करतात, त्यांची शस्त्रक्रिया नसतं, त्या विना ऑपरेशननी बरे होतात, रोबोटिक ट्रीटमेंट घेऊन बरे होतात. पण ज्यांना शस्त्रक्रियेची गरज आहे ते शस्त्रक्रिया ट्रीटमेंट करून शंभर टक्के बरे होतात. तर आता साहेबांच्या बाबतीत ते कालच ऑपरेशन झालंय सर, काल कालच ऑपरेशन झालंय
हो, काल तीन वाजता ऑपरेशनमधून बाहेर आलो.
तीन वाजता. मी तिथे बोला, तिथे बोला, मी ते ऐकतो, तर त्याला माहिती आहे, तो ऐकतो, रेकॉर्ड होते.
नमस्कार, मी अंकुश जगन्नाथ पाटील जाधव, गंगापूर तालुका आणि जिल्हा छत्रपती संभाजीनगरहून या ठिकाणी आलो आहे. मी दहा वर्षापासून कमरेचा आणि मणक्याच्या आजारानं खूप त्रस्त होतो. दर दोन तीन महिने झाले की कोणत्याही दवाखान्यात जायचो आणि दवाखान्यात गेल्यानंतर मला जी चार सहा महिने एक दोन महिन्याच्या गोळ्या दिल्या, माझं दुखणं जसं आहे तसं राहायचं. पण मी एक दिवस एक पंधरा वीस दिवस झाले छत्रपती संभाजीनगरला सृष्टी नर्स क्लिनिकला मी मसाज करायसाठी गेलो होतो, दररोज जायचो. पण तिथं मी दैनिक लोकमतच्या पेपरमध्ये Dr.Avneesh Gupte यांचं स्पष्ट हेडमध्ये लिहिलं होतं, विनायक मणक्याचे हॉस्पिटल. मणका म्हणलं की मला लगेच क्लिक झालं, आपलं दुखणं जे आहेत ते हॉस्पिटल पुण्याला आहेत. आणि त्यात जे सर तिथं जे लिहिलं होतं की तुमची पदवी दिली होती, त्यानंतर इथं पेशंट हा ऑपरेशन झाल्यावर दोन तासात चालतो, म्हणजे हा सुखद धक्का मला त्या ठिकाणी बसला होता. कारण माझे तास आणि माझे दिवसच संपत नव्हते, मला इतक्या वेदना होता. आणि मग माझी म्हणजे कमरेपासून तर गुडघ्यापर्यंत मी वेदनेनं असहाय्य होतो. माझा मुलगा मी आम्ही कुठेही दवाखान्यात जाऊन यायचो, ट्रीटमेंट होत नव्हती. आणि मणक्याचं ऑपरेशन टाळा म्हणजे हे मला ठासून सांगितलं होतं, बुजुर्गांनी सांगितलं, नवीन लोकांनी पण सांगितलं होतं. <clears throat> तसं मी शिक्षक आहेत, माझे जे अनेक मित्र आहेत ते पण काही म्हणायचे की चांगलं दाखवून घ्या, पण काय करावं नेमकं याच्याबद्दल काही दिशा मिळत नव्हती. मग मी सृष्टी नर्स त्या ठिकाणी वर्तमानपत्रात वाचल्यावर साहेब मी या ठिकाणी माझ्या पुतण्याला घेऊन आलो. आल्यानंतर त्या दिवशी ओ पी डी बंद होती, शुक्रवारचा दिवस होता. डॉक्टर साहेबांनी आणि इथले जे आमचे स्टाफ होते त्यांनी माझी भेट साहेबांशी घडून दिली, एम आर आय केला आणि मला सांगितलं तुमचं छोटंसं ऑपरेशन करावं लागेल म्हणे. मी एक क्षणाचा विलंब न करता त्या ठिकाणी साहेबांना यस म्हणलो, कारण मला त्रास खूप होता. मग ते सगळं झाल्यावर मी म्हणजे सव्वीस सत्तावीस तारीख होती, त्याच्यानंतर मी कालच्या पाच तारखेला सोमवारी ऑपरेशनच्या तयारीशी आलो. सात तारखेला म्हणजे काल माझं दुपारी दोन वाजता, सकाळी साडेसातला नेलं, दोन वाजता माझं ऑपरेशन झालं. ऑपरेशन झाल्यानंतर एक तासभर माझे खाली पाय त्या भुलीमुळे असे बधीर झाले होते. पण त्याच्यानंतर डॉक्टर पी सी सरांनी आणि इथल्या स्टाफने खूप मसाज करायला लावला आणि मला संध्याकाळी या ठिकाणी चालायला लावलं. माझ्या मुलाच्या आधी ते गळ्यात हात घालून चालावं लागलं. नंतर मग मी इथं राऊंड मारले, वर राऊंड मारले आणि काल संध्याकाळी अक्षरशः मी स्विफ्ट डिझायर गाडी, एक कार गाडी आमची डॉक्टर पी सी सरांच्या सांगण्यावरून मी चालवली. म्हणजे माझ्या पायाला हाताला सगळं कंट्रोल आलं. आणि माझं इथं जे दुखत होतं गुडघ्याला, दोन्ही गुडघ्याला जे वेदना होत्या खूप जास्त कमरेपासून, त्या वेदना ऐंशी ते नव्वद टक्के आजचे, म्हणजे काल आणि आज फक्त चोवीस तास झाले सर, नव्वद टक्के वेदना माझ्या दूर झाल्या आहेत. आज शंभर टक्केच असतील त्या, पण मला इथं जे काही म्हणजे टाके दिले आहेत ऑपरेशनचे, तिथं मा तिथं मात्र मला दुखत आहेत अजून.
ऑपरेशन जागे तुम्ही चालवून दाखवा ना लोकांना कसं वाटलं की
आणि ते दुखणं आजचा आणि उद्या दिवस होईल असं सगळ्यांनी मला सांगितलेलं आहे.
ऑपरेशन जागेवर दुखणं साहजिक आहे. ऑपरेशन केलंय,
मी खूप सॅटिस्फाय झालो. माझ्या घरच्यांनी माझ्या घरच्यांनी माझा व्हिडिओ पाहिला, म्हणजे अंकुशचं ऑपरेशन झालं आणि तो लगेच चालायला लागला.
कोणत्या ऑपरेशन केलं जागेवर तात्पुरते दुखल.
हा त्यांना सुद्धा माझ्या कुटुंबाला खूप मोठा आनंद झाला. आणि खरंच तर तुम्ही सर डॉक्टर नाही आहेत, तर डॉक्टरांचे तुम्ही आमच्यासाठी, आमच्या सगळ्या पेशंटसाठी तुम्ही देवदूत आहात. आणि या देवदूतांनाच आम्हाला, या देवदूतांनी आम्हाला चांगलं केलं. महाराष्ट्रातले अनेक नागरिक बुद्धिजीवी आहेत, शेतकरी आहेत, कष्टकरी आहेत, सगळ्यांना हे या देवदूतांनी जीवनदान द्यावं अशी माझी विनंती करतो. आणि मी खऱ्या अर्थाने याच्यानंतर सांगणार आहे की कोणी म्हणलं माझं मणका दुखतं आणि कंबर दुखतं, जा विनायक मणक्याच्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टर Avneesh Gupte सर आहेत. एकमेव मणक्याचं हॉस्पिटल असे की त्या ठिकाणी अद्ययावत सुविधा आणि दोनच घंट्यात चालवला चालवायला लावतात. हे ऐकून नाही, पाहून नाही, तर मी स्वतः अनुभवून तुम्हाला या ठिकाणी थांब सांगतोय आणि माझे दोन शब्द थांबवतोय प्रत्यक्ष अनुभवाचे. धन्यवाद.
थोडा त्यांना बोलू द्या, सरपंच आहेत, त्यांचे चिरंजीव आहेत, त्यांनी पण सहन केलंय काल. दोन शब्द त्यांचे पण ऐकू. थोडं शॉर्ट मध्ये बोला फक्त. तुम्ही त्रास स्वतःच सांगा, त्यांच्या जागा माहित पडला तुम्ही कितपत सहन केला आणि तुमची मनाची स्थिती काय होती आणि आता मनास्थिती तुमची काय, मनस्थिती तुमची.
गेल्या दहा ते बारा वर्षापासून माझे वडील श्री अंकुश जाधव सर यांना मणक्याचा खूप मोठा त्रास होता. महाराष्ट्रातील अनेक नामांकित हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी आम्ही माझ्या वडिलांना दाखवण्याचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी आम्हाला एक ठासून एक गोष्ट सांगण्यात आली की तुम्ही व्यायाम करा, ऑपरेशन बिलकुल करू नका. या गोष्टीमुळं आम्ही सुद्धा संपूर्ण कुटुंब त्या ठिकाणी डिस्टर्ब झालो होतो. म्हणून या ठिकाणी आम्हाला विनायक हॉस्पिटलचे सर गुप्ते सर यांनी या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला सांगितलं की त्या ठिकाणी तुमचं छोटंसं ऑपरेशन करावं लागेल. सरांवरती आम्ही विश्वास ठेवला आणि काल आमची यशस्वी अशी शस्त्रक्रिया पा पार पडली. म्हणून आणि शस्त्रक्रिया पार झाल्यानंतर ऑपरेशन केल्यानंतर साधारणतः एक दीड महिना त्या ठिकाणी बेड रेस्ट प्रत्येक हॉस्पिटलमध्ये सांगतात, असा आपल्या सर्वांनाच अनुभव आहे. परंतु विनायक हॉस्पिटल त्याला अपवाद आहे. अवघ्या दोनच तासामध्ये या ठिकाणी पेशंटला चालवणार हे एकमेव महाराष्ट्रातील हॉस्पिटल आहे असं मी या ठिकाणी तुम्हाला आवर्जून सांगतो. आणि विनायक हॉस्पिटलच्या बाबतीत त्यांनी काल गाडी फोर व्हीलर चालवली आणि आज सकाळी टू व्हीलर सुद्धा त्या ठिकाणी चालवली.
काल गाडी पण चालवली ना, गाडी टू व्हीलर टू व्हीलर पण चालवली, म्हणजे झटके वटके सगळ्यापासून बघितले.
म्हणून आमचे जे आमचे जे नातेवाईक आहे, नातेवाईक देखील या ठिकाणी आश्चर्यचकित झाले आणि विशेषतः आज सकाळपासून सर ते अडीच किलोमीटर चालले आणि हॉस्पिटलने टार्गेट दिलं की तुम्ही चार किलोमीटर चालायचं म्हणून रोजचं.
अडीच किलोमीटर चालले,
त्याबद्दल हे खरोखरच एक अप्रतिम या ठिकाणी गोष्ट आहे.
चोवीस तास झाले नाही ऑपरेशनला.
हॉस्पिटलचंच हॉस्पिटलचंच नाव विनायक नाही तर साक्षात या हॉस्पिटलमध्ये श्री गणरायांचाच साक्षात्कार आहे असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. म्हणून महाराष्ट्रातील सर्वांना विनंती आहे की या ठिकाणी आपण एक वेळ अवश्य भेट द्या. आपला जो काही त्रास आहे तो या ठिकाणी शंभर टक्के पूर्ण बरा होईल. या ठिकाणी आम्ही अनुभव ही खात्री आपल्याला देतो आणि थांबतो. धन्यवाद.
Thank you भावाला thank you म्हणतो. अं, काकांचे दोन शब्द थोडासा शॉर्टमध्ये करून काकांना तर त्यांचे शरीर चार तीन तासाचे जाईल.
राजेंद्र जगन्नाथ गुंजाळ,
मोठ्याने मोठ्याने.
भूम तालुक्यातले वांगी. ही निव्वळ मला चला येत नव्हतं असं सुद्धा दोन दोन महिनं चार महिनं असं बसून एका जागेवर होतो.
तुम्ही एक काम करा, शॉर्टमध्ये. काकांना त्रास तोच होता जे नॉर्मली सर्वांना असतो, कमरेपासून पाय दुखणे, त्याच्यावर भीती होती. आणि आता हे दोन्ही पेशंट चालत म्हणून दाखवतील, तोपर्यंत त्यांचे मॅडम ज्यांनी त्रास खरोखर त्यांच्यासोबत सारखा सहन केलाय, त्यांना सगळं घेऊन जाणे, दवाखाने, काय काय नाही केलं, ते दोन शब्द बोलतील, तोपर्यंत हे दोघे पेशंट चालत एकत्र दाखवतील. चला, लोकांना कळलं पाहिजे बरे झालेले पेशंट आहे, पॅरालिसिस नाहीये, चालता येते, हे सगळं बघून घ्या. दोन तीन फेऱ्या मारा. नाही, इथपर्यंत जायचं सर, सर सर इथे जाऊन इथे शूटिंगमध्ये दिसलं पाहिजे. इथपर्यंत जायचे, परत रिटर्न मारायचं, इथपर्यंत, मग तिथपर्यंत. बोला, दोन शब्द फास्ट बोला. जवळ घ्या, जवळ घ्या, जवळ घ्या, जवळ घ्या, जवळ घ्या, जोरात बोला.
धाराशिव भूम तालुका येथील वांगी खुर्द या गावातील आमचे राजेंद्र जगन्नाथ गुंजाळ यांचे पेशंटची लय अवस्था बेकार होती आणि त्याची अवस्था बेकार होती ती आम्हाला आता अनुभव चांगले आलेले आहेत, डॉक्टर चांगले मिळाले आम्हाला, त्यामुळे आम्ही धन्यवाद आहोत डॉक्टरचे.
नाही, अरे समोर बघा, समोर बघा, तिकडे कॅ- कॅमेरा तिकडे आहे ताई.
आमची अवस्था अशी पेशंट की धरणीला पडून होतं, पण ते ऑपरेशन झाल्यानंतर तास दोन तासात पेशंट व्यवस्थित दिसते, त्यामुळे आमच्या पण चेहऱ्यावर आनंद आला, पेशंटच्या सून चेहऱ्यावर आनंद आला, त्यामुळे आम्ही अत्यंत आभारी आहोत डॉक्टरचे.
ही काका पेशंट दिसत नाहीये, नातेवाईक सारखे जास्त दिसतात. वाटतं की पेशंट फक्त बेल्ट आणि कापड, ते वाटत नाही मणक्याचे ऑपरेशन झाले.
त्या पेशंटने के आजार आहे, जिथे तिथे दवाखान्यात जाऊ जाऊ आम्ही कंटाळून गेलो, पण आमच्या एका नातेवाईकाने सांगितले गुप्ते डॉक्टर विनायक आहे त्यांच्याकडे जाऊन या तुम्ही, मग ते शंभर टक्के तुम्हाला सांगतील. मग तसंच आम्हाला ह्या डॉक्टरने सांगितले शंभर टक्के तुम्ही ऑपरेशन करून घ्या. आम्ही लगेच निर्णय घेतला डॉक्टरचा, मग त्यांनी आम्हाला सगळं सांगितल्यानंतर आमचे चांगले झालेले आहेत ऑपरेशन.
त्यांचे पहिले नातेवाईक पण झाले ना काही? तुमच्या आधी ओळखीचे किती झाले ऑपरेशन आमच्याकडे?
एकच झाले नातेवाईकाचं, हां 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 एकच झाले नातेवाईकाचं, आणि ही पण जवळचेच आहेत आमच्या.
एक झाले का तुमच्या जवळ?
हां, तिला की मी मग बोलताना उठले, म्हणले मी पण त्याच ह्याच्यातला आहेत, म्हणून आम्हाला पुरा आनंद झाला आहे.
चला चला चला, काकांना देऊ. काका दोन शब्द बोला. या इकडे.
नमस्कार नमस्कार, मी माणिक हनुमंत माने, न- कोरेगाव, जिल्हा सातारा. माझे जवळजवळ सत्तर टक्क्यांचं ऑपरेशन झालेलं आहे आणि एका वेळेस दोन दोन ऑपरेशन केलेले आहेत म, सरांनी. आणि मला एवढा त्रास होत होता की शेवटी जीवनाला कंटाळलो पा अशापर्यंत आलो होतो. पण आमच्या मिसेस म्हणल्या आहे आपण जाऊया तिकडे. त्यांनी त्यांना अं, सांगितलं, त्यांनी एक झांजुर्णे सर आहेत म्हणून त्यांनी, आणि एक मुंबईचे बी आमच्या मुलाच्या दोस्ताच्या वडिलांचं ऑपरेशन झालेलं, त्यांनी सांगितल्यानंतर मी अ, अजिबात वेळच काढला नाही, म- म- घेतला नाही. डायरेक्ट आलो आणि सरांना भेटलो, ॲडव्हान्स भरले आणि चार दिवसात निर्णय घेऊन ऑपरेशन करून, आणि ऑपरेशन केल्यानंतर चार तासातच मला यांचे असिस्टंट पिसे सरांनी दोन तीन वेळा म- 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 हे जवळजवळ अ, त्यांनी योगा करून घेतला, चालवून घेतलं आणि म- भरपूर त्यांनी त्रास घेतला. म- मग तिथून चौथ्या दिवशी तर मला डिस्चार्ज मिळाला, घरी गेलो.
बर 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 छान. थोडासा बोला बोला बोला, एक शब्द बोला, चला.
असं झालं.
कारण कुटुंब पण नातेवाईकांसोबत, पेशंट सोबत कुटुंब पण त्रास सहन करतो, त्यांचे पण मनावर खूप अपघात होतो.
मी सौ शालन माणिक माने, चिमणगाव बोधेवाडी, तालुका कोरेगाव.
मोठ्याने मोठ्याने,
माझ्या मिस्टरांना खूप त्रास होता मन मणक्याचा आणि कमरेचा.
जवळ जवळ, अगदी जवळ, अगदी जवळ.
जवळजवळ एक दीड वर्ष त्यांनी असेच वेदना सहन केल्या. नंतर भरपूर दवाखाने आम्ही केले. प्रत्येक लोक म्हणायचे की तुम्ही ऑपरेशन करू नका, मणक्याचं ऑपरेशन सक्सेस होत नाही. परंतु आम्हा आमचे नातेवाईक असेच ह्या आम्हाला भेटले आणि म्हणले तुम्ही बिनधास्त गुप्ते सरांच्याकडे जा, तिथे तुम्ही शंभर टक्के क्लिअर व्हाल.
तुम्ही आनंदी आहात की नाही?
हां, होय, आम्ही खूप आनंदी आहे.
हे इंटरव्ह्यू त्यांच्यासाठी नाही, तुमच्यासाठी आहे. तुम्ही आनंदी आहात की नाही? हा, मग तेच पाहिजे, <laughs> तेच पाहिजे.
हां.
हे त्यांनी जे सांगितलं सगळं आहे. माईक कोणत्या साईडला असतो? या साईडला असतो ना? मलाही माहित नाही जास्त. या साईडला, या साईडला, या साईडला असतो. करा, मोठ्याने बोला, बोला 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 बोला.
असं ना. हॅलो, मी चतुरा गाडे.
आता जास्त बोलायचं नाही.
मला खूप वर्षापासून त्रास होत होता.
त्यांचा त्रास जे आहे ना, ऑपरेशन करून ऑपरेशन करून हे फक्त कॉट वरती आले बाहेर ऑपरेशन थिएटरच्या आयसीयू मध्ये.
हा. हो.
आयसीयू मध्ये ठेवल्यावरती फक्त बीपी चेक केला, त्याला पाच मिनिट तरी लागतो मला.
मग पाचव्या हो पा हो.
जे आमच्याकडे बीपीचे मशीन पण वेगळं आहे, हाताने चेक करत नाही, कम्प्युटर आहे टोटल. ते चेक करण्या रेकॉर्डिंग आले, परत पाच मिनिटाच्या नंतर ते आयसीयूच्या आत सरळ चालत होते.
नाही.
ऑपरेशनच्या आधी अवस्था काय होती तुमची?
हो, चालता येत नव्हतं, असं वाकून चालत.
जोरात असं वाकून चालायचे आणि चालता येत नव्हता.
हा, आता सरळ चालता येते. हा.
ऑपरेशन तर कसं चालतं, चालून दाखव ना आम्हाला, कसं विश्वास बसणार सरळ झाली. हे पूर्ण वाकली होती अशी, आणि दहा वर्षापासून व्याधी होती. किती वर्ष? सहा वर्ष की दहा वर्ष?
दहा वर्ष.
दहा वर्ष. सध्या दहा वर्षामध्ये जास्त पेशंट आहे आमच्याकडे.
हो.
काकांना पण दहा वर्ष, हे ताईंना पण दहा वर्ष, आणि हे पण दहा वर्ष. हे एक एक दोन दोन तासात झालेले पेशंट बरे आहेत. हे पाच मिनिटात बरी झाली ऑपरेशन करून.
ऑपरेशन नंतर पाचच मिनिटात आई आमचे बाहेर आले आणि बीपी चेक करायला जेवढा वेळ गेला तेवढाच फक्त वेळ गेला. ऍक्च्युअली डॉक्टरांनी सांगितलं होतं मला की दोन तासात आम्ही चालू म्हणून.
साहेबांचा उत्साह बघा चेहऱ्याच्या, मी खोटा बोलत नाहीये, चेहरा बघा किती पॉझिटिव्ह आहे.
तर तर आम्ही पाहिलं स्वतः, मी आणि आमचे बंधू होतो तिथं, तर अक्षरशः पाच मिनिटात आई उठून आमची बाहेर आले. आम्हाला खूप आनंद झाला, कारण बऱ्याच लोकांनी जसं इथं सगळ्यांना सांगत होते की ऑपरेशन करणं खूप धोकादायक असतं, मणक्याचं ऑपरेशन जीवावर बेततं, आई तुझ्या अंथरुणाला खिळून राहील, तिचं टॉयलेट बाथरूम तुला करावं लागेल वगैरे वगैरे भीती घातली होती. त्याच्यामुळं आणि आई पण आमची घाबरली होती. मग वास्तविक पाहता मग आम्ही प्रयत्न केला भाऊ भावानी दोघांनी की आपण काहीतरी आयुर्वेदिक ट्रीटमेंट करूयात. मग बस्ती, पंचकर्म, चोळणं, लेप लावणं, बऱ्याच गोष्टी केल्या महाराष्ट्रातल्या कान्याकोपऱ्यात जाऊन. का तर नातेवाईकांना घातलेली भीती की अरे ऑपरेशन केलं तर तू बाद होशील, किंवा ऑपरेशन केलं तर आई तुझी चालणार नाही, आई तुझी झोपून राहील, तुझं टॉयलेट बाथरूम कोण करणार, तुझे मिसेस त्यांची मिसेस करेल का, ह्या भीती बाकीच्या गोष्टी होत्या. आणि म्हणून आम्ही पण विचार केला काय काय हरकत नाही, बघू तरी आपण जर आयुर्वेदिक, कुठंही आयुर्वेदिकनं काहीही फरक पडलेला नाही. मला कोणावरती टीका करायची नाहीये, परंतु तो आमचा आमचा निर्णय होता आणि हा पण निर्णय आमचाच होता. आणि इथं आम्ही आलो आणि आल्यानंतर ज्यावेळेस आईला आम्ही पाच मिनिटात चाललेलं पाहिलं तर आमचा आनंद गगनात मावत नव्हता.
सरळ सरळ चालेल.
सरळ चालत, ज्या जी आई दहा वर्ष झालं अशी वाकून चालत होती, जी आई ऑपरेशनला घाबरत होती, ती डॉक्टरांशी सतत ऑपरेशन करत असताना बोलत होती. अशी आई मला म्हणली की मी गप्पा मारत मारत डॉक्टरांनी ऑपरेशन केलं माझं.
आम्ही गप्पा मारत मारत ऑपरेशन
मला हे ऐकून पण खूप आश्चर्य वाटलं की अरे वा, म्हणजे पूर्ण भूल नाहीये, पेशंटशी बोलत बोलत डॉक्टर ऑपरेशन करतायत.
काय थोडंसं माहिती आहे माझ्याकडे. बेसिकली काय आहे की आमची पद्धत थोडीशी वेगळी असते. शक्यतो आम्ही जागेवर भूल देऊन करतो, त्यांनी करून पेशंट शुद्धीवर असतो, ज्याने जीवाला धोका होऊ शकत नाही. भूल उतरायची वाट बघायची नाही की भूल उतरायला नाही, पेशंट कोमात आहे किंवा श्वास बंद करायला तो संपूर्ण भुलाखाली, तर श्वास चालू होतो पेशंटचा, श्वास बंद करायचेच नाही. हृदयावर काय भूल नाही, मेंदूवर काय भूल नाही, तर जीवाला धोका होऊ शकत नाही. आम्ही जेव्हा बोलत होतो काकू थोडं ऐकत होते आणि ऑपरेशन तर पाच मिनिटात चालायला लागले. तुम्ही त्यांचा आणि अजून एक लेडीज होत्या, दोघांचा, ह्यांचा उभा राहा या, त्यांच्या दोघांचे व्हिडिओ शूट एकत्र घेतलं,
हम्म
ह्यांचा आणि ह्यांचा. आणि हे पण दहा पंधरा मिनिटं चालायला लागले, हे पण लगेच लगेच दोन्ही बाहेर आले की लगेच दोन्ही आम्ही एकत्र शूटिंग केलं दोघांचं की, आणि दोघांचं मनो घेतलं, त्यांच्या त्यांच्या घरांनी पण त्यांच्या त्यांचा व्हिडिओ शूट केला. त्यावेळेस आम्ही शूट केला, आज आम्ही शूट करतोय. तुमच्याकडे आहे व्हिडिओ?
आमचे थोरले बंधू. हा, त्यातली सगळ्यात महत्वाची सांगायची मॅजिकल मुवमेंट म्हणू आपण, ती अशी आहे, म्हणजे आईचा नवीन जन्म झाला आणि वीस वर्षापासून चालू असलेली बीपीची गोळी सर बंद झाल्या.
हा, तुमच्याकडे व्हिडिओ आहे. आहे, नवीन जन्म झालाय म्हणायचं आहे, पूर्ण जन्म झाला.
सगळ्यात महत्वाचं मला ह्या लोकांना हे सांगायचंय, मला वीस वर्षापासून टेनरिक फिफ्टी नावाची म्हणजे गोळीच पाठ झाली माझी, इतकी वीस वर्ष झाला आणतोय म्हणल्यानंतर, तर ती गोळी बंद झाली आणि आई माझी सरळ चालते आणि आनंदात आणि तिचं ती सगळं करते.
ते लोक विश्वास नाही करणार. कारण काय, पेनिंगमुळे बीपी वाढतो, पेनिंग गेलं बीपीची गोळी बंद झाली, असं पण झालं ना आता त्यांचं.
झालेलं आहे ऑलरेडी. आता आत्ता गोळी बंद आहे तिची, इथं आल्यापासून गोळी बंद. ज्या दिवशी आम्ही हॉस्पिटलला ऍडमिट झालो त्या दिवशी शेवटची मला वाटतं रात्री गोळी घेतलीच, त्याच्यानंतर टोटल गोळी, ती पण डॉक्टरने सांगितलं कशाला तुम्ही खाताय गोळी, आता काही गरज पडणार नाही त्याची सुद्धा, तर ती सुद्धा बंद झाली बीपीची वीस वर्षाची गोळ्या. तर
ते आम्ही क्लेम करत नाहीये व्हिडिओवरती की बीपीची गोळी तुमची बंद होईल त्यासाठी मणक्याचं ऑपरेशन करावं असं सांगत नाहीये. नशीबवान म्हणायचे, आम्ही फक्त मणकी चर्चा करू, <laughs> नशीबवान म्हणायचे.
नाही मला ते एक्स्ट्रा मिळाल्यावर बेनिफिट मी तुमच्याशी शेअर करतोय. मी मणक्यासाठीच आलो होतो.
नाही काय लोकांना काय बीपीचे पेशंट येतील आमच्याकडे उद्या
नाही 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 <laughs> बीपीसाठी येऊ नका, मणक्यासाठीच या, फक्त एक पॉझिटिव्ह मिळाला रिझल्ट.
की मणक्याचं ऑपरेशन करा बीपी. कारण तुमचा मेसेज आहे ना अख्ख्या जगाभरात जाणार आहे, तर त्याच्यामुळे तो एक
अच्छा, ओके ओके. नाही बीपीचा काही संबंध नाही, फक्त मणक्यासाठीच मी ऍक्च्युअली आलो होतो. पण ठीक आहे, काही पेन रिलीफ झाल्यामुळे एक्स्ट्रा फायदा झाला, तो एक्स्ट्रा बोनस मिळाला असं आपण म्हणूयात.
एक्स्ट्रा फायदा झाला. नशीब चांगलं आहे, चांगल्या लोकांचं ते चांगल्या लोकांचं जेब चांगला करतायत.
धन्यवाद डॉक्टर की इथं मी पोहोचलो. पिसे सरांनी पण खूप सहकार्य केलं त्या दिवशी आल्यानंतर, होच आज ऍडमिट बरं होईल सोमवारी करू, आणि ते बोलल्याप्रमाणे छान झालं. आणि अगदी तुमचं तर शंभर टक्के श्रेय म्हणजे प्रश्नच नाही. खूप हॅप्पी आहोत आम्ही भाऊ भाऊ दोघं जण, खूप हॅप्पी, खूप हॅप्पी. Thank you.
ताई दिसायला तरुण, दहा वर्षापासून त्रास. किती मोठं नाही, आवाज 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 मोठा पाहिजे तिथपर्यंत आला पाहिजे.
दहा वर्ष झाले. दहा वर्षे झाले. मी रेखा गणेश कदम, पिं पिंपोडे खुर्द, सातारा जिल्हा इथून आलेले आहे. दहा वर्ष मला हा त्रास होत होता. कंबर, पाय सतत दुखायचा, टाचसुद्धा, स्वयंपाक करताना सुद्धा त्रास व्हायचा मला.
चला, सेम त्रास आहे, सांगायचे काय नाही, तेच आहे, तेच कहाणी. पाय कंबर खाली चालून दाखवा आणि काकू तुम्ही चालून दाखवा. चला तुम्ही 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 सोबत चला.
माहिती का?
अरे सगळ्यांना माहिती आहे, फक्त तुम्ही चालतात की नाही बरे हे त्यांना लोकांना इंटरेस्टच आहे.
म्हणते.
तुम्ही व्यवस्थित आहे की नाही, चालतात की नाही हे लोकांना इंटरेस्ट. सोबत या, एकत्र या, एकत्र या, एकत्र एकत्र या. करेक्ट. त्यांच्या मणकेमध्ये दहा स्क्रू क्लिप आहेत. मणका असं पुढे मागे पुढे सरकला होता, एक साईडला झुकला होता, पूर्ण मणका सरळ केलेला आहे. मणके फ्रॅक्चर होता, मणका सरकले होते, दोन मणके तुटले होते त्यांचे फ्रॅक्चर आणि मणके सरकले होते जागेवर सोडून. तर ह्यांचे थोडी ऑपरेशन मध्ये जास्त वेळ गेली, पण पेशंट सरळ आहे, चालतात फिरतात. चेहरा असं ठेवा बिनधास्त. अजून स्पीडनी चालून दाखव ना कसे चालतात. असं चाला ना, असं झालंय ते. चला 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 चालून दाखवा कसे चालतात. हे आम्ही सांगतो तर चालतात आणि स्वतःला मग सांगतात माझं ऑपरेशन मोठं आहे म्हणून हळू चालतात विचार करून. काय असं चालून दाखवू शकतो तर लोकांना कळलं पाहिजे ना तुम्ही बरे झालेले आहेत. या मावशीकडे भाऊ या.
मी दत्तात्रय चौधरी. अ, मला दोन वर्षापासून त्रास होत होता, पण जसं ऑपरेशन झालं, हो चालायला लागलो, चाल चलतो पण थोडासा.
चालायला लागले का तुम्ही? आले थोडं दाखवा की चालतात, कारण ह्यांचं खूपच खराब केस होती. हे जागेवर होते, चालतच नव्हते. टोटल पाय बाद, टोटल झिरो. वय बघा काहीच नाहीये.
दोन वर्षापासून पूर्ण म्हणजे अ, मला त्रास चालू होता, पण आता पूर्ण त्रास बंद झालाय जवळजवळ. पायाचा एकदम म्हणजे हे झालं, पाय मोकळे झालेत माझे आता,
त्यांच्या स्पेशल पाठीचे ऑपरेशन आहे, कमरेचं नाहीये जसं बाकी लोकांचे. कमरे पाठीमध्ये तीन दगड मोठे मोठे मांस वाढून घुसले होते मज्जारज्जूच्या आत, आणि ते सर्वात डेंजर ऑपरेशन असतो, कारण तिथे अक्षरशः ड्रिल करावा लागतो आणि ड्रिल करून खडा काढावा लागतो ते मज्जारज्जूमध्ये जाऊन एंटर करून त्याच्यात खूप डेंजर असतो आणि त्याच्यामध्ये काही पण होऊ शकतो. एक थोडा वेळ आला तर, म्हणजे हात थोडा जरी हलला तर शीत तुटते, म्हणजे इतका होता. आणि ऑपरेशन अक्षरशः चार ते पाच तास चालू होता. आणि ओपीडी होती परवा दिवशी आमची, आणि ओपीडीचे पेशंट पण नाराज झाले की उशीर झाले, हे झाले, आणि आम्ही दोन तास उशीर आलो ओपीडीमध्ये ह्यांच्यामुळे, कारण निघतच नव्हता तो, सोडायला तयार नव्हता मज्जारज्जूला. पण शेवटी निघाला, सगळं व्यवस्थित काढण्यात आला, मज्जारज्जू वरती आला, हालायला लागले, रक्त पुरवठा चालू झाला आमच्या डोळ्यासमोर. आम्हाला वाटलं तर बरं झालेलं. चालून दाखवा साहेब. हे खूप अवघड केस आहे, हे एवढं काय चालत नव्हते, हे आता त्यांना फरक पडायला अजून एक दोन महिने जातील. पण सांगायचे एवढं उशिरापर्यंत थांबू नका, हे आधी आले असते तर अजून बरं झाले असते, पण अजून बरं होणार आहे. जसं आता हे काल जे होते ते आज त्याच्यापेक्षा आज फरक आहे, आणि आज जेवढा आहे त्याच्यापेक्षा उद्या फरक आहे. नेक्स्ट आठवड्यात, पुढच्या आठवड्यात तुम्हाला घेणार आम्ही.
पाय माझे पूर्णपणे मोकळे झालेत आता पूर्ण.
काल रात्रीपर्यंत ते वॉकर शिवाय चालत नव्हते. काल रात्रीच वॉकर सुटला. मी त्यांना एक आत्मविश्वास दिला की तुम्ही बिगर वॉकरचं चालू शकता. तेव्हापासून ते हॉस्पिटलला पूर्ण राऊंड मारतात, खाली पण फिरतात आणि वॉकरची गरज संपलेली आहे.
त्याच्यामध्ये एक निरोप आहे सांगायचं की एवढं उशिरा करू नका.
त्यांना पण कोणीतरी घाबरून दिलं असेल, हो की नाही? हे करून
पंचकर्म केले आणि हे बरंच काय केलं, दोन दोन वर्षामध्ये बरंच काय केलं, लेप लावले, पंचकर्म केलं, अं, धूप पण लावली, अनेक देवांचं परत ब- ब- कार्यक्रम केले, सगळं केलं,
आणि त्रास त्रास वाढत गेला, आता ते पाय कमी होत राहिले.
तरी पाय जास्त जाम होत चालली मात्र.
पण देवांनी पाठवलं तुम्हाला, देवांनी मार्गदर्शन केलं. तसं मी म्हणायचे देवाच्या मार्गदर्शनामुळे विनायक हॉस्पिटल सापडतो असं आमचं म्हणणं आहे. आम्ही बरं गेलं बरं ते करतायत आणि म्हणून एक पण ऑपरेशन फेल होत नाही.
बरोबर बरोबर. सरांचे आभार मानतो.
मणकेच्या एकही पेशंट बरा होत नाही महाराष्ट्राचा लोक म्हणतायत. आता सांगायचं नाही पण शूटिंगच्या पलीकडे ते पण नंतर बोलू. <laughs> मोठे मोठे लोकांचे ऑपरेशन झाले आणि बरे नाहीये. काल बोलणं झालं आपल्या विषयावरती, पण टीव्ही समोर नाही बोलू शकत. मोठे मोठे लोक आहे जे नामांकित लोक आहे, पण ते आता आयुष्य संपले, कुठले नाही दोन दोन तीन तीन महिने.
दोन दोन उठलेले आहेत.
इथून घ्या, इथून घ्या, सर्व घ्या. हे सगळे प्री ऑप आहेत.
प्री ऑप म्हणजे करायचे ऑपरेशन आहे. आता हे पेशंट आहे, हे चेहरा बघून घ्यायचे, पुढच्या आठवड्यापर्यंत ते चालत म्हणून बरे होऊन दिसणार आपल्याला, हे सांगायचे फक्त. आता त्यांचे पण व्याधी सगळे एकसारखी आहे की दुखतोय, चालता येत नाही, जे काय असेल सेम, ते तक्रार सेम आहे. आणि ऑपरेशन मध्ये पण काही जास्त बदल नाही आहे. ऑपरेशन साधा आहे. संध्याकाळी तुम्ही मोकळे चालणार, फिरणार, गाडी चालवायची चालू शकता, लेडीज किचन मध्ये जाऊन काम स्वयंपाक करू शकता, काय अडचण नाही.
रात्री मी बी चालवली ना फोर व्हीलर.
चालवली
सर मॅक्स थेरपी आणि त्यांचा एक इंटरव्ह्यू आहे. तीन वर्षापूर्वी ऑपरेशन झाले, ते आता नवीन पेशंटला घेऊन आले, त्यांचा अनुभव शेअर करतो. हे पण काका बोलतील मॅक्स थेरपी.
सोबत नाही ना, ते सेपरेट इंटरव्ह्यू ना, ते सेपरेट जाणार आहे.
नाही
हा, तर ते सेपरेट बोलतील ना, पहिले हे बोलतील, मग काय पहिले हे ना बोलू यांच्या पुढे
यामध्ये मध्ये
पुढे तिकडे. मॅक्स थेरपी म्हणजे विना ऑपरेशनची ट्रीटमेंट पण आपल्याकडे आहे. सर्व पेशंटचं ऑपरेशन लागत नाही मणक्यामध्ये. आता ह्यांचं गॅप कमी होता, ऑपरेशनची गरज नव्हती, तर सात दिवसाचा कोर्स आहे, कारण सात दिवसामध्ये ऑपरेशन करून पेशंट डिस्चार्ज जातात. तसेच सात दिवसामध्ये विना ऑपरेशनचे पण ट्रीटमेंट रोबोटिक आपल्याकडे ते काकांवर चालू आहे. त्यांचा त्रास किती वर्ष होता सगळं ऐकून घ्या आणि किती फरक पडला ह्यांचं ऐकून घ्या. टप्प्याटप्प्याने फरक पडणार त्यांना, अजून ट्रीटमेंट चालू आहे त्यांची.
माझं नाव <clears throat> Narendra Nagpure. गेल्या सहा महिन्यापासून एका पायाला मुंग्या येत होत्या आणि दुसरा पाय ताकद कमी होत चालली होती, म्हणजे पायऱ्या चढताच येत नव्हत्या. अशा अवस्थेत दोन तीन डॉक्टरांशी चर्चा केल्यानंतर प्रत्येकाने सांगितलं की ऑपरेशनशिवाय पर्याय नाही. मग माझे मित्र कचरे सर म्हणून आहेत, त्यांनी रेफरन्स दिला की अवनीश गुप्तेंकडे जा, त्यांचा सल्ला घ्या आणि मग पुढचा तुम्ही ठरवा. इथं आल्यावर त्यांनी पाहिल्यानंतर त्यांनी लगेच सांगितलं ऑपरेशनची गरज नाही, सात दिवसाचा कोर्स करावा लागेल. आणि तो कोर्स मी स्वीकारला आणि आज चालू आहे. आज पाचवा दिवस आहे, अजून दोन दिवस कोर्स चालू आहे. पायातल्या मुंग्या कमी झालेल्या आहेत, या पायात ताकद आलेली आहे. आता मी पायऱ्या चढू चढू शकतोय.
हो, वा वा वा
पहिल्या मजल्यावर मी स्वतः चालत जातोय आणि येतोय, त्यामुळे तो फरक इथे पडलेला आहे.
वा वा, छान छान छान. सांगायचे की प्रत्येकानं ऑपरेशनची गरज नाही, हे थोडं वेळेवर आलेले होते, त्यांना ऑपरेशन सुचवलं गेलं होतं पण गरज नव्हती.
हां, आणि पिसे सरांची पिसे सरांची एक छानशी सायकल आहे, ती सायकल पण काल पूर्ण राऊंड मारली.
अरे वा, एवढे बरे झाले पाय,
सायकल चालवली आहे. हो, सायकल चालवली आहे.
म्हणजे एवढे पाय कव्हर झालेले आहेत, जे पायाची ताकद गेली ते परत ताकद पण आली पायाची.
कव्हर झालं, परत आली. या पायाची ताकद परत आली आणि या पायाच्या थोड्या मुंग्या अजून जातील ते म्हटले डॉक्टर.
अजून दोन दिवसाचा कोर्स शिल्लक आहे आपला, पाच दिवस झाले, सात दिवसाचा कोर्स, अजून ट्रीटमेंट चालू आहे त्यांची, म्हणजे सत्तर एक टक्के ट्रीटमेंट झाली, तीस टक्के शिल्लक आहे.
दोन दिवस. हो हो हां, चालेल. खूपच छान आहे हॉस्पिटलचा अनुभव, एकदम छान आहे. स्टाफ एकदम कोऑपरेटिव्ह आहे. कुठेही काहीही सांगितलं, काहीही मागितलं तर तात तात्काळ आणून देतात आणि मदत करतात.
Thank you sir, thank you,
त्यामुळे डॉक्टरांचे आणि सर्व स्टाफचे सर्वांचे मी ऋणी आहे. असाच याच ऋणात राहू इच्छितो.
thank you. आता गोड स्वभावाचे म्हणून जास्त कौतुक करताय आमच्या स्टाफच्या, सगळ्या स्टाफच्या. या
अनुभव सांगायचा, तीन वर्ष झाले ना ऑपरेशन.
मी श्रीकांत बोराडे, राहणार पातूर, तालुका भूम, जिल्हा उस्मानाबाद. माझे तीन वर्षाखाली ऑपरेशन, हो, उस्मानाबाद.
उस्मानाबाद
तीन वर्षाखाली ऑपरेशन माझं झालेलं आहे.
तुमचे झाले,
हो, आता शेतात काम करतो.
शेतातलं काम करतात, गाडी वाडी चालवतात.
हो, गाडी मोठी गाडी, बारकी गाडी, सगळे पूर्ण.
हे तुम्ही आले तर बोलले म्हणून सर्वांना धीर वाटलं जे ऑपरेशन झाले की हा तीन वर्षानंतर पण आले, काय होत नाही आहे,
उभा राहता येत नव्हतं असं सर मला, रात्रभर झोप नव्हती,
उभरता येत नव्हता.
असं उभा सुद्धा राहत.
आणि हे पण तरुणच आहे.
आणि माझं दहा वर्षाखाली आमचे एक पाहुणे आहेत, मन्मथ आबा राऊत म्हणून सोलापूरचे, तर तिथं ऑपरेशन तिथं क्लिप निसती टाकली होती, दहा वर्ष टिकली ती क्लिप. पुन्हा मग अजून ही प्रॉब्लेम आला, मग रॉड आता टाकला तुम्ही. हम्म, सोलापूरला दत्तन चौकात
नाही नाही, नाव नाव नाही घ्यायचं, शूटिंग होते आलो, कोणाचं नाव डॉक्टरांचं खराब करायचं नाही. आपलं उद्देश इंटरव्ह्यूचं काय आहे की आपली माहिती देणे की हा बरा होतोय पेशंट, घाबरण्यासारखं नाही आहे, एवढं फक्त माहिती आहे. उद्देश काय होता इंटरव्ह्यू चालू करायच्या आधी? लोकांचे गैरसमज कमी करायचे अख्ख्या महाराष्ट्रात, कोणाचं नाव खराब करायचं नाही, हे उद्देश नाही आहे. त्यांना नाही जमलं ठीक आहे, त्यांचं नशीब खराब.
आज हॉस्पिटलला येणं कसं झालं ते सांगा ना.
ते पेशंट घेऊन आलो आमचे नातेवाईक एक.
नातेवाईक घेऊन आले, नातेवाईक घेऊन आले म्हणजे आले नसते त्यांना त्यांना त्रास काय नाही आहे.
हम्म, हा, तुळजापूरून घेऊन येणार.
तीन वर्षानंतर सुद्धा एक नवीन पेशंट घेऊन आले म्हणून त्या निमित्त ओपीडी मध्ये गाठभेट झाली आज, नंतर आज आले नसते.
हम्म.
आणि त्यांना आम्ही बोलवलं पण नाही, आम्ही बोलवतो नाही ना. ऑपरेशन झाल्यानंतर काय तीन चार वेळा आले की नंतर बोलवतच नाही कोणाला. मोजके चार राऊंड, मोजके चार फेर तपासणी असतात आपले शक्यतो. ऑपरेशन तर चार फेर तपासणी, पाच वेळा यायचे नाही, ते पण एक एक महिन्याचे गॅप नाही मग झाला का परत यायचीच नाही. तर सांगायचं तात्पर्य आहे की आज आम्हाला वाटतं ठीक आहे जेवढे बसलेले लोक आहेत त्यांचा तर गैरसमज कमी झाला असेलच, पण बाकीचे लोक आहेत, भरपूर लोक आहेत प्रत्येक गावामध्ये, इथे जेवढे जेवढे गाव बघा, माझं पूर्ण महाराष्ट्र इकडे आहे, प्रत्येक गावाकडचे पेशंट आहेत. पण सर्वात महत्वाचं आहे त्यांचा जर गैरसमज कमी झालं तर कुटुंब बरं होऊ शकतं त्यांचं. म्हणजे कुटुंब म्हणजे एक म्हणून बरं कुटुंब बरं झाला असं आमचं म्हणणं असतो. तर पेशंट पण सहन करत असतो, त्यांच्यासोबत त्यांचं कुटुंब सहन करत असतो. तर त्यांना मार्गदर्शन करणं हे गरजेचं राहील. तुम्ही सांगितलं तर लोक ऐकणार, आम्ही किती बोललो बरं होते लोक आमचं नाही ऐकणार. तुम्ही बोलले की आम्ही पेशंट्स पाहिलेले, आमच्या घरचे बरं झालेले आहेत, तर लोक जास्त ऐकणार. आणि ते बरं झाले तर पेशंट ऑटोमॅटिक ते तुमचं नाव आयुष्यभर काढणार, ही गॅरंटी आहे. एक प्रकारची समाजसेवा आहे. फक्त तुम्हाला खरं बोलायचे, समाजसेवा ऑटोमॅटिक होईल.
समाजामध्ये समाजसेवा हे समाज चालले चांगल्या लोकांमुळे चालले, कोणीतरी चांगला करत असेल म्हणून समाज पुढे चालले. तर जर तुम्ही सांगितलं नाही बरं होतंय, आम्ही तुझं गॅरंटी नाही, व्हिडिओ बघा, तीन हजार व्हिडिओ आहे सोशल मीडियावरती बघा आणि मार्गदर्शन तुम्हाला मिळेल आपल्या ऑटोमॅटिक. तर आल्यावर मी काय बोलतो, डायरेक्ट ऑपरेशन सांगा नाही. बघा तुमच्या गावाकडचे एवढे झालेले आहेत, तुम्ही त्यांना भेटा, त्यांचे फोन नंबर घ्या, त्यांना जाऊन भेटा. तुमच्या वयातले किती आहे बघा, ते बघा जाऊन, टी व्ही चालू आहे सगळे, इथे मानेचे ऑपरेशन लागलेले आहेत, पाठीचे ऑपरेशन लागलेले आहेत, कमरेचे ऑपरेशन लागलेले आहेत, इथे विना ऑपरेशनचे पेशंट्स आहेत, फिजिओथेरपी आता चालू आहे काकांची, ते त्याच्यावरचे व्हिडिओ आहेत. तर जे तुमचे त्रास आहेत ते जाऊन तिथे स्वतः.